साक्षीला, Saurabh happy journey, Sai happy journey, happy journey.
तर छान मस्त अशी मेजवानी होणार आहे आमची. तर तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आता आम्ही ना चाललोय सगळेजण फिरायला, मस्त देवदर्शन करायला. तर काकी काका, तर एक जण म्हणत होते, काका काय नाना म्हणजे काय, तर नाना म्हणजे पप्पांचे भाऊ, आमच्याकडे नाना म्हणतात पप्पांच्या भाऊंना. आणि माझी तेजू नानी, नाना, बहिणी, सौरभ भाऊ आणि आम्ही आम्ही सगळेजण जाणार आहे देवदर्शनाला. तर खूप मजा येणार आहे, चार दिवसाची आमची ट्रिप आहे. तर आता आम्ही ना आज प्रदोष पण आहे ना, तर आता लवकर लागलोय स्वयंपाकाला. तर मी पनीरच्या भाजीची तयारी करते, इकडे बहिणी आणि नानी ना चपात्या करताय आणि त्यानंतर मस्त पनीरची भाजी नानी करणार आहे. नानीची रेसिपी पण शेअर करेल का गं नानी?
करावं का?
तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
मम्मी मला दूध जायचं तुला
हो. अगं हिची आजी तुझी आजी ना बाळा.
नाही.
हा ना भाजी
ही आमच्या सीताने बनवली. तुम्हाला सीताच बनवले.
ही भाजी आमच्या सीताने केली आहे आणि कमेंट मध्ये नक्की सांगा.
यांच्याकडे कॅमेरा घ्या एकदा.
कमेंट मध्ये सांगा भाजी कशी झाली.
कमेंट मध्ये कसे काय त्यांना कसे काय कळेल भाजी कशी काय झाली.
ते ना का महादेवाच्या शेजारी, बंगला त्याच्या शेजारी.
तर चला आता सव्वा अकरा वाजले आणि आता आम्ही निघालोय. तर जेवण वगैरे झाले सगळ्यांची तयारी पण झाली, बॅगा बॅगा वगैरे सगळं काही भरलेलं आहे. तरी पॅकिंग आण ना ती बॅगा.
हो लय बॅगा रे.
सगळ्यांची पॅकिंग झालेली आहे. बाय बाय मामी, बाय बाय आई, आम्ही निघालो आता.
व्यवस्थित जा, व्यवस्थित या, व्यवस्थित दर्शन घ्या.
चला येते का मामी आई?
नाही येऊ तुम्ही या जाऊ ना, आमचे झाले त्या दर्शन, तुम्ही या जाऊ.
Anshu bye bye bye.
सईची काळजी घे, तू काळजी घे.
हो हो.
फोन करीत राह.
हो हो.
तू कधी माहिती ठेवलं?
नाही मला काहीच सांगत नाही. बरं ठीक आहे, चालेल, ठीक आहे.
तर आम्ही रात्री जेवण वगैरे करून येणार, तर तुळजापूरला म्हणजे पहाटे पोहोचू आणि दर्शन पण व्यवस्थित होईल सकाळी. तर अशा ब- याच्याने टायमिंगनुसार निघालो होतो. तर सगळेजण आले होते सोडवण्यासाठी, आई मामा पण आलेले होते, तर पूजा दाजी, तर सगळेजण. तर मामीन ते मामान ते पण बसून देण्यासाठी आले होते. तर मामी सगळ्यांच्या पाया पडत आहे. तर आम्ही म्हणजे अकरा वाजले असेल निघता निघता, कारण बॅगा ठेवता ठेवता उशीर होऊन जातो आणि प्रत्येकजण सांगत होतं, कारण आता आम्ही चार दिवस चाललो होतो, तर प्रत्येकजण काही ना काही सांगायचं. आणि आता देवदर्शनाला पण आहे ना भरपूर गर्दी असते ना. तर चला, तर देवदर्शनाची व्हिडिओ तुम्हाला आता मी सगळे काही शेअर करेल.
हॅपी जर्नी साक्षीला, Saurabh happy journey, Sai happy journey, happy journey यार, बाय, हॅपी जर्नी.
तर पहिले आम्ही तुळजापूरला गेलो.
धन्यवाद. चाल ना आमच्या सोबत.
हा.
बाबूला जोरात आपटला.
बोलूच नका, मोठं नाक करायचं मग बोलायचं.
Bye bye.
अं, एक काम करा, अं, दाजी, हे दाजी कुठे आहे? बडो दाजी
आम्ही चला चला बसा इथं, जागा आहे, जागा आहे इथं.
नाईट. हा मग ऐका फक्त
मामी जागा दिली तुम्हाला, स्पेशल जागा दिली मी तुम्हाला.
आवाज नाही येऊ राहिला.
खुळखुळे बाहुली कोणाला आणायची सांगा पटापट.
बर्फ घेऊन या, बर्फ.
मनालीला
शीट आहे ना, याला बसू दे त्यांच्या जवळ.
यश बाय बाय.
नाही, त्यांना खिडकीकून बसा ना. तुम्ही इकडे सरकाव, मग त्याला खिडकीकून बसा, तो झोपून जातो ना.
असं का? हे का?
ए, अरे इकून या ना, इकून.
चला आता आम्ही निघालोय, सगळेजण बसलोय.
नाही, तो झोपून जातो ना, असं दुसरं काही नाही.
उडी मारायची नाही, चालू
बाय बाय सईचे बाप्पा, बाय बाय.
बाय बाय म्हणजे सोडून चालली काय मला?
एकदम भारी. हा
चला, कोणा कोणाला यायचं टपा बसा.
ऐका ना, गणपतीपुळेला जर गेलं ना,
अर्चना रड नको, लगेच येतो आम्ही.
त्याच्यावर ते तरंगले कशी काय पुढे असे एक ना
गणपतीपुळेला जर गेलं ना तिथून सात किलोमीटर
रड नको,
मागे.
गणपतीपुळे राहतो.
लवकर येतो.
या साईडला ते बिल्डिंग बांधलेले, रस्त्यावर बिल्डिंग बांधलेले.
ओ बाबा,
हा, तुला खूप
हा बरोबर बरोबर, तिथं आहे ना.
सही आपटशील बाका सारखी मग.
नाही.
भगवती माते की जय. Bye bye.
चाल, एवढे सोडायला आलं ते.
लयच गर्दी झाली, बडी गल्ली गोळा नाही झाली.
तर आम्ही रात्रीचा प्रवास केला आणि मग रात्रीचा प्रवास पण छान झाला. आम्ही सगळे काही झोपलो होतो. तर पहाटे आम्ही पोहोचलो, पण रूममध्ये रूम घेतली. त्यानंतर तिथे आम्ही फ्रेश वगैरे झालो, थोडासा आराम केला आणि त्यानंतर दे-, दर्शनाला आम्ही बारीला लागलो. आणि तुळजापूरमध्ये पण भरपूर गर्दी होती, सगळं दिसेलच तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि बघा ना बाहेरचं वातावरण किती छान आहे ना. तर हे पहाटचं आहे, तर मस्त खूप भारी वाटत होतं. म्हटले चला तुमच्यासोबत पण शेअर करू. आणि पहाटे काही जास्त गाड्या वगैरे पण नसतात रस्त्याने. आणि बघा खूप छान वाटत होतं आणि थंडी पण वाजत होती. आणि आता तुळजापूरमध्ये आलोय आम्ही. तर इथेच रूम घेतला होता तुळजापूरमध्ये, मंदिरापासून थोडंसं अंतरावर. तर भरपूर असतात तिथं ना, तर घेतलं तिथं फ्रेश वगैरे झालं आणि त्यानंतर आम्ही दर्शनाला जाऊ. तर चला बघत राहा व्हिडिओ.
हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही तुळजापूरमध्ये पोहोचलो आहे. तर आता फ्रेश व आंघोळ वगैरे, तर आता आम्ही तुळजापूरमध्ये पोहोचलो आहे आणि आता साडी वगैरे वेअर केली आहे. तर रात्रभर स म्हणजे पहाटे आम्ही साडेसहाला पोहोचलो पोहोचलो इथे. तर रात्रभर गाडीतच प्रवास होता. पप्पा आहे ना बबड्या. आणि आता आम्ही चाललो आहे दर्शनाला. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. पप्पा आहे ना, सगळ्यांना बाय बाय कर. हाय.
कसं मागून पुढे राहत आहे ना बाराची माग.
हा वय पटकन वय.
नंबर असला म्हणजे काय टेन्शन नाही.
चला दर्शनाला.
झालंय सगळं, आम्ही रेडी. आता आम्ही निघालोय.
आता एवढा मेकअप होत नाही.
तर हे बघा तुळजापूरचा हा असा मेन गेट महाद्वार, राजे शहाजी महाद्वार. वरती खूप छान अशी मस्त तुळजापूरच्या आईची अशी ना लाईटिंगमध्ये गेले. रात्रीचं खूप भारी वाटतं. आणि साईडने पण असे ना म्हणजे त्या देवींच्या आहे मूर्त्या, तर त्याला लाईट वगैरे लागते. खूप छान असं दृश्य असतं. तर रात्रीच्या वेळेस आणि सकाळी आता आम्ही दर्शनाला चाललो आहे. तर हे बघा आजूबाजूचा परिसर आणि भरपूर गर्दी होती. तर आता तुम्हाला म्हणजे बारीला आम्हाला तरी पण दर्शनाला खूप वेळ लागला इथे. तर बारी होत्या ना त्यामुळे. तर आम्ही सगळ्यांनी साड्याच घातलेल्या होत्या देवीच्या दर्शनासाठी. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. मिस्टर पण रेडी होते, सई पण आपली. तर सईने अजिबात प्रवासामध्ये त्रास दिला नाही, नाही तर लहान मुलं खूप जास्त त्रास देतात ना. तर एवढी गर्दी होती तरी पण सई अजिबात मस्त व्यवस्थित तिने दर्शन घेतलं. आणि गर्दी असूनही ना तुळजापूरमध्ये एकदम छान मस्त असं व्यवस्थित दर्शन होतं. आणि दर्शन झालं का कितीही गर्दी असो, कितीही म्हणजे वेळ उभं राहायला लागो, पण असं मनाला समाधान वाटतं की नाही दर्शन झालं, कितीही गर्दी असली तरीही. बघा ना, आता आतमध्ये आलो होतो आम्ही. तर बरंच बाऱ्या होत्या, तर आता बारीला पण लागायचं आहे आपल्याला. तर पण बघा ना किती गर्दी आहे. तर इथे पहिले मी घरून आहे ना शिदा शिदा आणतात त्याला म्हणतात, तर गहू डाळी वगैरे आणल्या जातात. तर इथे ना सगळे काही देतात तो शिदा, तर देवीला देतात ते आपण भरतो ना. तर इथे सगळं काही ठेवलेलं होतं. तर तिथे ना मम्मी गेली आणि मम्मीने भरून घेतलं, कारण मी पण पहिल्यांदाच लग्न झाल्यानंतर तुळजापूरला आलेली होती ना, तर आईने शिदा वगैरे भरून दिलेला होता मला. तर ब बरीच इथेही गर्दी होती शिदा देण्यासाठी. तर तुम्हाला दिसेलच आता व्हिडिओमध्ये, हे बघा. तर असे इथे ना गव्हाचं पीठ, डाळी, म्हणजे हरभऱ्याची डाळ, गूळ, मिरच्या वगैरे असं असतं. तर सगळं काही दिलं जातं इथे. तर ते दिल्यानंतर आम्ही आता बारीला लागलो आहे. तर बारीमध्ये पण भरपूर म्हणजे बराच वेळ आम्हाला थांबायला लागलं, कारण खूप मोठी बारी होती आणि प्रत्येक वेळेस ना म्हणजे तिथं गर्दी झाल्यानंतर ते दव बंद करायचे ना जायच्या वेळेस, त्यामुळे भरपूर वेळ लागला आम्हाला दर्शनाला. दोन अडीच तास लागले असेल दर्शनाला. पण मग मग आपलं आमचं दर्शन खूप छान मस्त झालं प्रत्येक ठिकाणचं. तर आपले नवीन जोडी, तर चला बघत राहा व्हिडिओ, आणि व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर तुळजापूरमध्ये आमचे दर्शन खूप छान झाले. तर जेवढं तुमच्यासोबत शेअर करता आलं तेवढं केलं. तर थोडीशी म्हणजे देवीचं इथे काय आपलं शूट घेता नाही येत, तर थोडंसं बाहेरून घेतलेलं आहे मी. जेवढं तुम्हाला दाखवता आलं तेवढं दाखवलं. तर आता प्रसाद वगैरेही तिथे आम्हाला भेटला आणि मस्त दर्शन झालं. गर्दी होती, वेळ लागला, पण दर्शन झाल्यानंतर म्हणजे मनाला समाधान वाटलं ना, कसं छान देवीपाशी पण देवी पण अशी मुर पूर्ण असं म्हणजे मन भरून बघायला भेटली. तर इथे थोड्या वेळ बसलो आम्ही देवीच्या पटांगणामध्ये, भरपूर काही गर्दी होती, सगळेजण बसलेले होते. तर आम्हीही थोड्या वेळ इथे बसलो आणि देवीच्या पाठीमागेच आहे ना, तर असं एक म्हणजे दगड आहे, तो उजवीकडे फिरवला की आपली इच्छा पूर्ण होणार, डावीकडे फिरवला की म्हणजे नाकार म्हणजे नाही होणार असं. तर मी बऱ्याच वेळा लग्नाच्या आधी पण गेलेली ना, खूप वेळा फिरवला आहे आणि खरंच मलाही होकार भेटायचा आणि जे काही मी बोलायची ना ते व्हायचं पण. तर भरपूर इथे पण खूप गर्दी होती. हे बघा, तर हाच दगड आहे. तर उजवीकडे फिरला की होकार, डावीकडे फिरला की नकार. पण आम्हाला इथे जायचं होतं, पण एवढी मोठी इथे ही लाईन, कारण विश्वास बसला की लोक म्हणजे पहिले एव-, एवढी जास्त काही गर्दी नसायची, पण आता सगळ्यांना माहीत झालं ना, तर एवढी म्हणजे तिथेही बारी, तिथेही नंबर. तर आम्ही काही तिथे मग जास्त वेळ थांबलो नाही, कारण आता पुढच्या प्रवासालाही सुरुवात करायची होती. आणि बारीलाच आम्ही दर्शनासाठी खूप वेळ होतो, चहा पिऊन निघालो होतो, सगळ्यांना भूक पण लागलेली होती. तर मंदिराच्या बाहेर येऊन आम्ही थोडं फोटोशूट वगैरे केलं आणि भरपूर गर्दी होती ना तिथे, तर बाहेर यायला पण वेळ लागायचा. तर त्यानंतर मग आम्ही नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर पुढच्या प्रवासाला सुरुवात. पुढे कुठे गेले तर पुढचा व्लॉगही लवकरच येईल, तर नक्की बघा. तर हे सगळे तुम्हाला आता देवदर्शनाचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर गणपतीपुळ्यालाही गेले होतो आम्ही शेवट, तिथेही आम्ही खूप मजा केली आहे, धमाल मस्ती, तर खूप म्हणजे खेळलो आहे आम्ही. तर मस्त बीचवर गेलो होतो ना, तर तिथेही मस्त शिव फोटोशूट रील शूट केलेले आहेत. ते सगळे काही रील तुम्हाला बघायलाच भेटेल. तर यूट्यूबवरती टाकणार आहे, माझ्या इन्स्टावरतीही टाकते मी. तर भरपूर काही आहे, लग्नाच्या पण रील आहे, तर नक्की जाऊन बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर आता इथे बाहेर आहे ना वहिनींना बांगड्या भरत होतो, तर आम्ही सगळेजण आलो होतो ना, तर सगळ्यांनी बांगड्या भरल्या हातामध्ये. तर वहिनींच्या हातामध्ये भरपूर चुरा होता ना, तर त्यामुळे दोन दोनच बांगड्या टाकल्या त्यांनी, कारण हातामध्ये पहिलेच खूप बांगड्या होत्या. तर मी पण दोन दोनच बांगड्या ग-, घालून घेतल्या. आणि सई तुम्हाला घातल्या ना मला पण घालायच्या, तर तिलाही दिल्या, तिलाही बांगड्या घालून दिल्या आणि अजिबात काढायलाही तयार नव्हते. तिला असं बांगड्या वगैरे मेकअप वगैरे करणं फार आवडतं. तर मी माझं आवरायला लागली की ती लगेच येते, मलाही मेकअप करायचा.
तर मेकअप करायला आवडतं बघा, कशी बांगड्या घालते, मस्त हात दिला होता हे बघा. तर तिलाही बांगड्या घातल्या, मम्मीनेही घातल्या. तर देवीचा प्रसाद असतो ना हा, तर काकीने पण घातल्या आणि भरपूर बांगड्यावाल्या असतात इथे. आपल्या सईचा हात बघा किती छान दिसतोय ना बांगड्या घातल्यानंतर, मस्त छान रेडी होती आणि तिला आवडतं ना, तर म्हटले चला. आणि इथे मम्मी आणि काकी आता भरत होत्या बांगड्या आणि त्यानंतर आम्ही नाश्ता वगैरे करायला गेलो. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.
मला खडी साखर दे रे, एक खडी साखर दे. एक एक दे रे. त्या पडून जाते. एक एक खाई मी निघालो.
चला आता मस्त जोगेश्वरी मिसळमध्ये आम्ही मिसळ खाल्ली आहे, खूप छान मस्त होती. आता निघालोय पुढच्या प्रवासाला. तर इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.